दरम्यान आरोपी अक्षय शिंदेच्या वडिलांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. badlapur प्रकरणातील पुरावे नष्ट करण्यासाठीच माझ्या मुलाची हत्या केल्याचा आरोप आरोपी अक्षय शिंदेच्या वडिलांनी केलेला आहे. आरोपी अक्षयच्या वडिलाच्या याचिकेवर आज तातडीनं हायकोर्टात सुनावणी होणार आहे. या प्रकरणातील मूळ आरोपींना वाचवण्यासाठी अक्षयला चकमकीत ठार करण्यात आल्याचा आरोप करून या चकमकीबाबतचे पुरावे नष्ट करण्याची भीती आरोपी अक्षयच्या वडिलांच्या वकिलांनी व्यक्त केली आहे. badlapurमध्ये मुलींवरील अत्याचार प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा इतर आरोपींना वाचवण्यासाठी केला का, असा सवाल विरोधकांनी व्यक्त केलाय. या प्रकरणातील इतर आरोपींपैकी कुणीच अद्याप कसं सापडलं नाही असा प्रश्नही उपस्थित होतोय. त्यातच नवी माहिती समोर येते. या प्रकरणातील इतर आरोपी असलेले शाळेचे संस्थाचालक आणि विश्वस्त आपटे आणि कोतवाल यांनी अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात धाव घेतली आहे. त्यांच्या याचिकेवर 1 ऑक्टोबरला पुढील सुनावणी होणार आहे. कनिष्ठ न्यायालयाने यापूर्वीच आपटे आणि उदय कोतवाल या संस्थाचालकांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावला होता. त्यामुळे त्यांनी आता हायकोर्टात धाव घेतलेली आहे. badlapur घटनेनंतर पोलिसांनी संस्थाचालकांविरोधात देखील पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. मात्र पोलीस अद्याप आपटे आणि कोतवाल या संस्थाचालकांना अटक करू शकलेले नाहीयेत. फरार असलेले आपटे आणि कोतवाल यांची अटकपूर्व जामिनासाठी धडपड चाललेली आहे.